नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 7:20 झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर मित्रांनो, आज घेतली सुट्टी. तर आज घरी जायचं होतं, पण दुपारी थोडासा वेळ झाला. तसं होता टाईम माझ्याकडे, पण अन्वी आणि शिवम झोपी गेल्यामुळे मग काय, मग त्यांना उठायला 5 वाजले. म्हटलं 5 वाजता संध्याकाळी खूप थंडी वाजते जाता जाता घरी, तर 7 वाजले असते. तर म्हणलं जाऊन द्या, आता उद्या सकाळीच जाऊ 1 वाजता, तर उद्या जाईन घरी. तर काही डॉक्युमेंट काढायचे आहे, त्याच्यामुळे आता घरी जावंच लागणार आहे मला, ते काम महत्त्वाचं आहे. तर संध्याकाळचा टाईम झाला आहे, स्वयंपाक काही करायची गरज नाही, कारण चपाती उरले. तसं मी जेवलो आहे थोड्या वेळापूर्वी. आणि इथे बघा, रात्री खोबऱ्याच्या वड्या केल्या होत्या, पण काही व्यवस्थित बनले नाही, तर असे झाले, व्यवस्थित बनले नाही नारळाच्या वड्या. तर अन्वी बघती ब्लूई, तर इकडे चालू आहे ब्लूई आणि इथं फेवरेट कार्टून. नको नको. तर शिवम, अन्वी आणि गोलू हे धिंगाणा घालताय. तर उषासोबत उषा खेळत होते, एकमेकांना मारित होते. तर त्यांना खूप मजा येत होती खेळायला, पण उगाच एखाद्याला लागलं बिगलं, पडलं बिडलं तर प्रॉब्लेम. तर खेळायला खूप मजा येते. तर आम्ही बसले आता कार्टून बघत व्यवस्थित, सगळे गेले बाहेर. तर इथं आणलं होता मागाशी ढोकळा आणि एकच वडापाव आणला होता, अर्धा खाऊन झाला आहे, अर्धा बाकी, पण शिवम अन्वी काही खायना. आणि इथं पडलं आहे, तर कोणीच खायना नेमकी, इथं तसंच पडलं आहे. तर नेमकी आज ऑफर पण नाही, एखादे म्हटलं चांगलं खायला मागू, पण एक पण कंपनी आज ऑफर देईना. जेव्हा मी कामावर असलो ना, तर कंपनी इतकी ऑफर देते का मला ऑर्डर ठेवायला घरी यावं लागतं आणि त्याच्यात माझ्या ऑर्डर मारायचं टायमिंग निघून जातो. आणि आज मी सुट्टीवर आहे, तर आज कंपनीने ऑफरच दिली नाही मला काही, म्हणजे झोमॅटोने दिले नाही, स्विगीने दिले नाही का ऑर्डर करावं भाऊ मस्त 200-300 ऑफ असेल. कधी कधी झोमॅटोला 140 रुपये ऑफ राहते, पण आज ना 1 रुपये पण ऑफ नव्हता. मग स्विगीवर ऑर्डर केली मी आज. स्विगीला होते 75 रुपये, 200ची ऑर्डर केलं 75 रुपये ऑफ. त्याच्यात पण त्यांचे GST वगैरे लावून इतकं महाग विकताना, त्याच्यामुळंच कस्टमरना ऑर्डर करत नसतील आणि त्याच्यामुळेच ऑर्डर कमी आहे. तर हे असे फूड कंपन्यांना खूप खूप पैसे घेतात कस्टमरकडून, त्याच्यामुळेच तर लोकं ऑर्डर करत नाही.
तर आज मंगळवार होता, आज जायला पाहिजे होतं कामावर, आजचा दिवस तरी भरवायला पाहिजे होता, कारण अजून 2 सुट्ट्या पडणार आहे. म्हणजे आता उद्या परवा तर 2 दिवस तर असेच वाया जाणार आहे. तर बघू आता उद्या म्हणजे उद्या घरी जाईन, उद्याचा एक दिवस म्हणून परवाच्या दिवशी मग मी लांब जायचं आहे थोडंसं, मग तिकडं तिकडला व्लॉग तुम्हाला मी दाखवीनच तिकडे गेल्यानंतर. तर तिकडून जायचं, तिकडून यायचं, पुन्हा यायचं, मग परवा दिवशी म्हणजे 2 ते 3 दिवस तर मोडणारच आहे या दिवसात. म्हणजे शुक्रवार शनिवारी येऊ इकडे, मग शनिवार रविवारच काम करावं लागेल, 3 दिवस फक्त, हप्त्यात 3च दिवस काम होणार आहे. तर अर्निंग पण या हप्त्यात खूप कमी होणार आहे, कारण मग आणि अर्निंग कमी झाली म्हणजे पुढची मग फ्लोटिंग पण मला कमी भेटणार. आता ह्या हप्त्यात कशी पण मला 3000 रुपयाची लिमिट भेटली होती, आता पुढच्या हप्त्यात ना तर मी फ्लोटिंग गोळा करून घेतली आता, तर म्हणजे फ्लोटिंग आता फेडायचं मला शनिवार रविवारी ती फ्लोटिंग फेडावं लागणार आहे. शनिवारी ती फ्लोटिंग फेडन आणि शनिवार रविवार म्हणजे ती फिटून जाईल, मग सोमवार नवीन लिमिट येईल. तो लिमिट कमी व्हायला बसली, 1500 लिमिट द्यायला बसली आता कंपनी, कारण 3000ची लिमिट आहे, 3000च राहिली असते अजून पूर्ण जर हप्ता अजून केला असतं ना तर 3000 राहिली असते, पण आता <clears throat> कमी होईल. आणि अन्वीचं आधार कार्ड काढायचं आहे मला, ते डॉक्युमेंट पूर्ण करायचे आहे. तिचं आधार कार्ड निघालं आणि डोक्याचं टेन्शन मिटेल, कारण तिला शाळेत घालायचं आहे मला. तर बघू आता एवढ्यात ते डॉक्युमेंट काढावं लागेल, कारण यावर्षी ॲडमिशन करणं गरजेचं आहे तिचं. आता 5 वर्षाची होऊन गेली आहे तर करावंच लागणार आहे. तर शिवमचं पण बघू आता, शिवमला टाकू एखाद्या स्कूलमध्ये. तर शिवमला पण नेमकी काहीच येत नाही, अन्वीला तरी येतं थोडंफार, अन्वी हुशार आहे त्याच्यापेक्षा, शिवमला अजून एवढं येत नाही, विसरून जातो तो लगेच. त्याला सांगितलं तरी तो दोनदा मी भरपूर वेळेस त्याला शिकवलं पण तो काही ध्यानातच ठेवत नाही, सगळं विसरून जातो. तर अन्वीला भरपूर ध्यानात राहतं, अन्वी हुशार आहे. मित्रांनो आज संध्याकाळ झाली, तर थंडी आज लवकरच थंडी वाजायला लागली एकदम. संध्याकाळी काल होतो ना मी कामावरती, काल तर भरपूर थंडी होती मित्रांनो. आज 9-10ला ना चालू झाली थंडी, अशी जोरात खूप थंडी होती. तर थंडीच्यामुळं कामावर येत नाही, त्याच्या तेव्हा संध्याकाळी भरपूर ऑर्डर वाढते. तर काल झालं होतं कसं तरी माझं टार्गेट, पण आज तर सुट्टीच झाली. तर काल तसे पण 900 रुपये केले होते मी ओढून ताडून. जास्त गिग बुक केले का कंपनी 20-20ची ऑर्डर करते, पण काल मी ना थोडेच गिग बुक केले होते, संध्याकाळचे केलेच नव्हते. म्हणजे सकाळचे बुक केले आणि संध्याकाळी नंतरून जायच्या टायमाला बुक केले, म्हणजे एक खटी बुक नव्हते केले. एक खटी बुक केले का कंपनी मला लय तरसवते. आता मी तसंच करणार आहे, म्हणजे थोडेच बुक करायचे, नंतरून वेळेनुसार बुक करायचे, मग काम करायचं, म्हणजे कसं पण आपला फायदा होईल. तर मित्रांनो आता काय स्वयंपाक बनवते का नाही बनवते काय माहिती, कारण आज बाहेरच टाईमपास करू राहिली बायको. तर इथं आता माझं जेवण झालं आहे 6 वाजता, म्हणजे मी काय एवढं जेवणार नाही संध्याकाळी, बघू काही थोडंफार एखादी चपाती खाल्ली तर खाईन. तसे 2-3 शिल्लक आहे वाटतं, बघतो मी, बघतो किती शिल्लक आहे. लय सगळा पसारा, याच्यात थोडासा भात आहे, भात तर काही मी खात नाही. तर चपात्या बघा मित्रांनो आहे 2-3, 2 चपात्या उरल्या, कारण मी 2-3 खाल्ल्या आता वाटतं, 3 चपात्या खाल्ल्या मी.
तर पावशेर श्रीखंड आणला होता, त्याच्यासोबत मी अर्धा श्रीखंड तो वाजून घेतला आहे, त्याच्यासोबत 3 चपात्या खाऊन घेतले. आता बघू, आता यांना सर्दी आहे म्हणून यांना द्यायचं नाही असं सांगितलं आहे. नाही खाल्लं तर उलट माझाच फायदा आहे, मलाच उलट खूप आवडतो, मी एकटाच खाऊन घेईन सगळं, काही टेन्शन नाही. तर मित्रांनो, हे कालचे गुलाबजामुन फार छान होते. रॉयल गुलाबजामुन 115मध्ये आले होते, मस्त आहे. तर आत्ता आईस्क्रीमचा डब्बा संपून टाकला आहे. तर 70-73 रुपयाला मला डब्बा भेटला होता, 700 mlचा आईस्क्रीमचा डब्बा. तर याच्यावर किंमत किती असते माहिती का? 140-160 रुपये. तर बघू शकता कंपनीची 140-160 रुपये अशी किंमत असते. पण हा आता ना बाय वन गेट वनमध्ये मिळून जातो आपल्याला झेप्टोवर. तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल ना, तुम्ही झेप्टोवर ऑर्डर करू शकता. 70-80 रुपयाला आईस्क्रीमचा डब्बा भेटून जातो 700 mlचा. फॅमिली पॅक असतो, तर सर्व फॅमिली खाऊ शकता तुम्ही. हे बघा, मी 80 रुपयात बटरस्कॉचचं मागितलं होतं, इथं बटरस्कॉचचं आहे. तर हे बघू शकता, हा 80 रुपयाला मागितला होता मी, म्हणजे हा 81ला मागितला होता आणि हा 73ला. तर 2-3 हप्त्यापासून मी भरपूर आईस्क्रीमचे डबे खाल्ले. इथं किती डबे साचले बघा मित्रांनो. इथं एक आहे, इथं 2 आहे, 3 4 5, तर इकडं पण आहे 6 7. काही काही फेकून दिले, काही काही फुटले. हे बघ इकडे एक पडला आहे. तर भरपूर आईस्क्रीम खाल्ले आहेत. तर ही अमूलची ना लय खूप महाग असते, ही 180 रुपयाला भेटते. हिच्यात वाप भेटत नाही. हे बघ 180 रुपये प्राईज आहे हिच्यावर. तर बघू शकता 180. हिच्यात 1 रुपया पण कमी होत नाही, म्हणजे होतो कधी मध्ये 170 बित्तरला भेटती. 50 रुपये वाप असल्यावर मी घेतो, म्हणजे इन्स्टामार्टला 50 वाप आला ना तेव्हा मी हमखास घेतो, मग आणतो. तर देवदर्शन झाले इकडे, एवढ्यात देवदर्शन झाले, फक्त अगरबत्तीच नाही लावली वाटतं. तर अन्वी इकडे शिवम आलाय आता. शिवम काय खातोय? तर गेला शिवम रडत. तर शिवम पराठा खायला आला होता वाटतं. तर पराठा सकाळपासून पडलाय, शिळा होऊन गेलाय, पण कोणी खायना, तोंडच लावा ना कोणी, भाकरीच खाऊ नाही राहिले. तर अजिबात भाकरीचं नावच घेत नाही, भाकरीच खात नाही. असं वरचं वरचं खायला बघतात ते फक्त. आता वरचं आणलं तरी पण खाऊ नाही राहिले. तर चॉकलेट बिकलेट कॅडबरी मागतात. कॅडबरी पूर्ण मी त्या दिवशी काल 50 रुपयाच्या 10 कॅडबरी आणले होते पर 50 2 दिवसात सगळ्या कॅडबरी संपून टाकले. फक्त मी एक चुकून खाल्ली होती, बाकी 9 कॅडबरी त्यांनीच वाजून टाकले. केव्हा वाजवले काही कळलंच नाही मला. तर याच्यात तिळाचे लाडू आहे थोडे. तर बघूया का संक्रांतीचे तिळगुळ तसेच उरले, काही वाटलेच नाही, कोणी आलंच नाही. तर पहिले लहानपणी तर खूप आम्ही गोळा करायचो की 2-2 खिसे भरायचे आमचे, माहिती आहे का. आम्ही मागवायचो आणि लोकांच्या इथं जमा करायचो, तसे प्रत्येकाच्या इथं मागायला जायचो. आमची वाडी होती मोठी, तर खूप तिळगुळ साचायचं. याच्यापेक्षा डबल 2-2 खिसे भरून टच भरून राहायचे माझ्याकडं. तर टच भरून खिसे राहायचे आणि मस्त खायचो संध्याकाळी TV पाहता पाहता मस्त. तर फुल खायला भेटायचं. लहानपणी खूप मजा होती, आता काही मजाच नाही राहिली. तर लहानपणीचे दिवस म्हणजे लहानपणीचे दिवस होते यार, किती मस्त मजा होती. त्याच्यामध्ये भरपूर आपल्याला तिळगुळ लाडू वगैरे भेटायचे, मस्त छानपैकी खायचो. आता आणि मग खास करून हे तिळगुळच्या आम्ही लहान पोरींसोबत त्याला मजा करायचो. तिळगुळ दिलं का आम्ही ती मिठी मारायची सवय होती, मस्त मिठी मिठी मारायची.
तर होतं ते तेव्हा एन्जॉय होता, आता काही एन्जॉय नाही राहिलं. आता बघू शकता, आता तिळगुळ आहे तर खाऊ. मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.